राम राम मंडळी, मी शेतामध्ये आलो. बघा, रामाचे सैनिक तुम्हाला दाखवतो मी कसे बसले सोयाबीन खायला. त्याला आपण वानहेरवी म्हणतो. रामाचे सैनिक आहे. वरती बी, झाडावरती बी आहे, खाली बी आहे आणि तिकडे दुसऱ्या साईडला बी आहे. तुम्हाला मी दाखवतो हळूहळू हाताने. बघा फक्त. असे जर एका शेतकऱ्याच्या वावरात असे 100 100, 150 150 वन जर बसले तर शेतकऱ्यांनी काय करा? एक तर वरतून पाणी पाऊस कसा, त्यात खत औषधं महाग झाले, त्याच्यात वानेर, रोही, डुक्कर. शेतकरी काय काय करणार आहे? कुठं कुठं लक्ष देणार आहे? त्या सरकार या असं मालाला भाव देत नाही, खत औषधं भाव वाढून दिलेत. बघा रामाच्या सैनिक कशी. हे झाले इकडे साईडला आणखी सोयाबीन इथले मोठे, तर मी तिकडे बी दाखवतो समोर. या थोडेसे पुढे आणू आपण बाजूला. बघा, इकडे बी आता तुम्हाला दाखवतो समोर. हे पहा, बघा त्या पाट्यामध्ये सोयाबीनच्या आणि तुरीच्या पाट्या कशी पडली बघा. त्या पहा. काय करणार शेतकरी? चौकून आठवत आल्यावर फाशी घ्यायची वेळ नाही. शेतकरी काय, शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे? असं काही गोष्टी म्हणलं शेतकरी आत्महत्या करणं गरजे भागच पडतं. कारण की व्याजाचा पैसा काढून शेतीला काय होते, खत महाग, औषध महाग, त्यात वरतून पाऊस पडतो ना पडतो, निसर्ग आलून. त्याच्यानंतर सरकारने हे सगळे महागाई केली, मालाला भाव देत नाही. पुन्हा हर गोष्टीला काही की जा केवायसी करा, पैसे काढा ते केवायसी करा, विमा भरता केवायसी करा, हे करा ते करा, फार्मर आयडी काढा. फार्मर आयडी हे कुठे गरज नाही, सरासर माणूस जिथं आहे प्रत्येक वेळेस केवायसी गरज नाही, सरळ पैसा अकाउंटला पडते, हे करा.